हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. स्पर्धा परीक्षेचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बरंच ते लेखन करतात, अवघड गोष्टी सोप्या करून सांगतात. बी जी शेखर सरांना माझा असा प्रश्न आहे की आपलं जे लिखाण आहे, तुमचं लिखाण ते कशा स्वरूपाचं आहे, म्हणजे त्याच्यातून काय कशावर तुम्ही भाष्य केलेलं आहे?
मी लहानपणी बारावीला असताना ब्लॅक रोज ही कादंबरी लिहिली. आता ती एक प्रेमकथा होती आणि एक ॲग्रिकल्चर झालेला, ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी अमेरिकेला शिकायला जातो आणि तिथं तो गो नोबेल पारितोषिक मिळवतो आणि त्याची प्रेयसी भारतामध्ये असते, तिच्यावरती ती प्रे प्रेमकथा होती. नंतरच्या काळामध्ये पोलीस खात्यामध्ये आल्यानंतर अनेक प्रकारच्या घटना आणि प्रसंग समोर आले आणि त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आम्ही होतो. अशा ह्याच्यामध्ये ट्रेनिंग करत असताना, प्रशिक्षण घेत असताना तिथं प्रबोधिनी संकेत नावाचं एक प्रशिक्षणावरती आधारित पुस्तक आम्ही लिहिलं होतं. त्याच्यानंतर प्रशासनामध्ये शोध हे माझं डिटेक्टिव्ह स्टोरीमधलं पहिलं पुस्तक, त्यानंतर प्रतिशोध आलं, त्यानंतर सिंगम आलं. अशी ही पुस्तकं डिटेक्टिव्ह स्टोरीजवरती होती. काही प्रशासनामध्ये असे काही प्रसंग होते. आता उदाहरण झालं तर नाशिक जिल्ह्यामध्ये, आता शेखर साहेबांनी पण काम केलं आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये सुरगाणा जे आदिवासी तालुका आहे त्या आदिवासी तालुक्यामधले एक दिवस सकाळी कंट्रोल रूमचा फोन आला की सर, सुरगाण्याला दोन म्हणजे युवक आणि युवतींनी आत्महत्या केली आणि जवळजवळ साडेचार हजार फुटावरनं म्हणजे उंच शिखरावरनं त्यांनी खाली उड्या मारल्यात. अतिशय विदारक घटना होती. दिंडोरीच्या म्हणजे सुरगाणा आणि दिंडोरीच्या बॉर्डरवरती ते झालं होतं. तिथं आम्ही ज्यावेळेस गेलो आणि ते पाहिलं, त्या दरीमधनं त्या दोघांची प्रेतं बाहेर काढली. ते काढत असताना त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी मिळाली त्या युवकाच्या, आणि त्या चिठ्ठीत लिहिलं होतं त्याच्या जी प्रिय प्रेयसी होती जिच्याबरोबर तिने आत्महत्या केली, तर तिला उद्देशून त्यांनी लिहिलं होतं की मी साळू मी काही दिवसातच पाचशे रुपये आता फक्त राहिलेले आहेत आणि आपल्या लग्नाला जे काही अडीच हजार रुपये लागणार आहेत त्या अडीच हजार रुपयाची दोन हजार रुपये जमवा जमवा केली आहे. पाचशे रुपये मी आता काही म्हणजे शिकत असताना तो डी एड करत होता नाशिकमध्ये आणि ते करून मजुरी काम करायचा आणि त्यातनं पैसे मिळून लग्नाची तयारी करत होता. तर ते पाचशे रुपये आले की आपण दोघे लग्न करू. दोघे आदिवासी समाजातले होते, एकाच समाजातले होते, परंतु त्या मुलीचे जो वडील होते त्या मुलांचा मुलीच्या वडिलांचा विरोध होता. याच्यासाठी होता की एकतर हुंडा द्या, म्हणजे आदिवासी समाजामध्ये काही समाजामध्ये अशी प्रथा आहे का मुलीच्या बापाला हुंडा द्यावा लागतो आणि त्याच्यामध्ये अडीच हजार रुपयाचा हुंडा आणि लग्नाचा खर्च जे काही असेल तो मिळाल्याशिवाय मी लग्न करू देणार नाही. अशा याच्यावर याला उशीर झाला. बापाने ते तिचं लग्न एका सावकाराबरोबर सुरगाण्याच्या बाजूला आपण आपल्याला माहिती आहे सापुतारा आहे, सापुताऱ्याच्या बाजूला बोरगाव आहे, त्या बोरगावच्या एका सावकारावर तिचं लग्न जमवलं. आणि हे लग्न जमवल्यानंतर मग सावकारांनी बरीचशी यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला प्रियकरांनी, पण त्यांनी अगदी फिल्म स्टाईलमध्ये पिक्चरमध्ये जसं जसं काही गुंड लोकं पाठवले आणि लग्नाची तारीख ठरली, जबरदस्तीने ते लग्न लावायचं ठरलं, पत्रिका वगैरे वाटल्या गेल्या. लग्नाच्या मंडपामधनं हे दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि आदल्या दिवशी ती साळू आणि हा जो मुलगा होता तो मुलगा हे दोघे रात्रीच पळून गेले. पळून गेले परंतु सावकाराचे गुंड त्यांच्या मागे लागले आणि मग ते अगदी त्यांच्या जवळ पोचले होते आणि हे वरती शिखरावरती दोघे चढत गेले आणि त्यांनी ठरवलं की आता आपण समाजाला आपल्याला जगू द्यायचं नाही आहे, आपण एकमेकाला असं कवटाळून आत्महत्या करू. आणि त्यांनी तिच्या ओढणीमध्ये दोघांनाही बांधलं आणि वरून उडी टाकली. अतिशय विदारक घटना होती. अशा प्रकारच्या अनेक प्रेमकथा आमच्या याच्यामध्ये म्हणजे पोलीस खात्यात तपास करताना आमच्या समोर आल्या आणि म्हटलं यात कुठंतरी एखादं पुस्तक व्हावं चांगलं की ज्याच्यामध्ये त्याग आहे, निस्सीम प्रेम आहे आणि ह्या खऱ्या प्रेमाची व्याख्या आहे. आजकालचं जे आहे की व्हॉट्सअप प्रेम किंवा फेसबुक प्रेम असा प्रकार त्याच्यात काही नाही आहे. आणि मग त्याच्यावरती मी प्रेमकथेवर पुस्तक लिहिलं रानजुई. त्यानंतर काही मला मी नाशिकला असताना मला वाटतं गायकवाड साहेब, शेखर गायकवाड साहेबसुद्धा माझ्या पुस्तकाच्या पब्लिकेशनला आले होते आणि ते शोध पुस्तकाच्या पब्लिकेशनच्या वेळेस महाराष्ट्र टाइम्सला बातमी आली आणि महाराष्ट्र टाइम्सच्या एका आमच्या मित्रप्रतिनिधींनी एक चिमटा काढला की म्हणे हे पोलिसांचं काम आहे इन्व्हेस्टिगेशन करणं, शोधणं वगैरे, त्याच्यामध्ये सहजरित्या ते अशा प्रकारची पुस्तकं लिहू शकतात, पण खऱ्या अर्थाने जर त्यांच्यात लेखक असेल तर त्यांनी मार्मिक ललित लेखन करायला पाहिजे. मग तो चिमटा मला जिवारी लागला आणि त्याच्यातनं रानजुईचा उगम झाला. त्यानंतर संताजी आहे, इतिहास जो आहे तो आता माझं गाव जे आहे चास म्हणून गाव आहे, शिवनेरीच्या पायथ्याला आहे, जवळच आहे, जिथं शिवछत्रपती जन्मले, आम्ही फार भाग्यवान आहोत, तिथं माझा जन्म झाला आणि त्यामुळे ऐतिहासिक पहिल्यापासूनचा वारसा होता. आणि हे करत असताना अगदी पाच पाच सहा वर्ष असताना शिवनेरीला आम्ही अगदी दूर दूर पळत जायचो, त्यामुळं इतिहासाची गोडी होतीच. इतिहासावरती काही पुस्तक लिहावं, मला हा प्रश्न नेहमी पडायचा की छत्रपती शिवाजी महाराजांचा अकाली मृत्यू, त्याच्यानंतर संभाजीराजे जे होते ते गादीवर आले, तेवीस वर्षाचा युवक हा राजा झाला, छत्रपती झाला. नऊ वर्ष औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला साडेपाच लाखाच्या फौजेला त्यांनी अगदी जबरदस्त प्रतिकार केला. अनेक लढायामध्ये हार पाजली, हार त्यांना पत्करावी लागली. आणि असं असताना ज्यावेळेस कपट कारस्थान करून संगमेश्वरला संभाजीराजांना पकडलं, नंतर तिथून त्यांनी बहादूरगड आणि वडूला आणलं, तर वडूला ज्यावेळेस त्यांना चाळीस दिवस हळहळ करून मारलं त्या मृत्यूचा किंवा त्या हत्येचा बदला कोणी घेतलाय का, हा एक इतिहासामध्ये अनुत्तरित प्रश्न होता. आणि मी क्राईममध्ये पी एच डी केले असल्यामुळं शोध घेणं हा माझा अगदी छंदच झालेला होता. मग यातलं म्हटलं कुठंतरी इतिहासात शोधलं पाहिजे की एवढा मोठा राजा छत्रपती मारला जातो आणि त्याच्यानंतरही त्याचा सूड कोणी घेत नाही किंवा प्रतिकार कोण करत नाही, असं काही घडलंय का? मग त्या ते करत असताना पाच वर्ष संशोधनामध्ये दोनशे अडीचशे पुस्तकं वाचली. ज्या ज्या ठिकाणी लढाई झाल्या औरंगजेबापासून ते शेवटपर्यंत त्या सगळ्या लढायांचं आकलन केल्यानंतर त्याचं उत्तर मिळालं आणि ते म्हणजे शूर सरसेनापती संताजी घोरपडे. त्यांनी वडूच्या छावणीवरती साडेतीन लाखाच्या छावणीवरती आतमध्ये घुसून अगदी औरंगजेबाला शेवटच्या क्षणापर्यंत तो अगर बायकांच्या मध्ये घोळक्यामध्ये लपला नसता तर त्याच वेळेस तो ठार मारला गेला असता आणि हिंदुस्थानचा इतिहास वेगळा झाला असता. अशा प्रकारचा बदला त्यांनी कसा घेतला तर ते हे मी शिवसेनापती संताजी या पुस्तकामध्ये मांडलं. माझी म्हणजे क्राईममध्ये पण आहेत पुस्तकं. इतिहासावरती आता मी दुसरंही पुस्तक घेतोय. सुरतेची लूट बऱ्याच वेळा म्हटली जाते, पण सुरतेचा सूड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पत्र मला मिळालं ज्यांनी औरंगाबाद ज्यांनी ब्रिटिशांना लिहिलं होतं आणि ब्रिटिशांच्या वर्तमानपत्रामध्ये लंडनला त्यावेळेस ते प्रसिद्ध झालं होतं. तर त्या त्याचं पुस्तक पुढचं हे करतोय. धन्यवाद.